आपला घामाचा फोटो आपल्या कोचला पाठवायचा आहे.
येस, बहुत बढिया. तर नमस्कार दीपाली मॅडम, गुड मॉर्निंग. खूप सुंदर एनर्जेटिक एक्सरसाइज गाईड केलाय, त्याबद्दल प्रथमतः तुमचे खूप खूप धन्यवाद. अमेझिंग एनर्जी के लिए. अ, आपला परिचय द्यायचा आहे संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
येस सर, माझं नाव Deepali Somnath Kamble, by background forest department मध्ये आहे.
येस, आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये ड्युटी करतायत मॅडम. लक्षात घ्या बाबांनो, त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये ड्युटी करत असताना सुद्धा स्वतःच्या शरीरासाठी वेळ दिलाय, स्वतःच्या फिटनेससाठी वेळ दिलाय आणि आज अमेझिंग एक्सरसाइज गायडन्स केली. मॅडम, मला सांगा, या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधी जॉईन झाला होता आणि काय काय चॅलेंजेस घेऊन जॉईन झाला होता?
सर, मला या फॅमिलीमध्ये येऊन तब्बल दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत.
टू इयर्स, क्या बात है, खूप सुंदर.
आणि येस सर.
आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता ज्यावेळेस सुरुवातीला जॉईन झाला होता त्यावेळेस या गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
सर, माझं वाढतं वजन आणि त्याचबरोबर खूप सारे हेल्थ चॅलेंजेस होते सर. मला बीपीचा त्रास चालू झालेला होता प्रेग्नन्सीमध्ये आणि तो मला नंतर कंटिन्यू झालेला होता. मला कंटिन्युअसली बीपीची टॅबलेट घ्यायला लागायची आणि मला मी बाय बॅकग्राऊंड फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आहे, तर जंगलामध्ये फिरत असताना मला खूप दम लागायचा. माझे कलिग होते तर ते पुढे निघून जायचे आणि मी कुठेतरी त्यांच्या मागं राहायचे. खूप दम लागायचा आणि कुठेतरी एक मनामध्ये एक खंत वाटायची की माझं एवढं लहान वय असताना देखील मी या व्यक्तींसोबत कसं काय जंगलामध्ये फिरू शकत नाही, कारण फिटनेसच नव्हता, वजन वाढलेलं होतं, त्यामुळं ऑब्व्हियसली की मला चालताच येत नव्हतं.
येस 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 म्हणजे ड्युटी करताना सुद्धा आपल्याला दम लागत होता, धाप लागत होता आणि तुमचे साथीदार हे पुढे जात होते आणि तुम्ही त्या जंगलामध्ये पाठीमागे राहत होतात. मग या सगळे चॅलेंजेस घेऊन आपण थोडक्यात ड्युटी करत होतात. तर हे सगळे चॅलेंजेस आपल्याला कधीपासून होते आणि याबरोबर अजून जो बीपीचा त्रास होता तो कधीपासून होता, त्यामुळे काय काय चॅलेंजेस निर्माण झाले होते?
येस, मला प्रेग्नन्सीमध्ये बीपीचा त्रास झाला होता आणि तो नंतर कंटिन्यू राहिला होता. म्हणजे कंटिन्यू डॉक्टर बोलले की बीपी मध्ये जो जी टॅबलेट चालू होते ती नंतर कधीच बंद होत नाही, ही तुम्हाला कंटिन्युअसली घ्यावी लागेल. तर मी ती कंटिन्युअसली घ्यायची, कारण मला खूप घाबरल्यासारखं व्हायचं, अंग थरथर कापायचं आणि अचानक मी झोपेतून उठायचे.
ओके ओके, म्हणजे झोपेतून उठत उठत होतात अचानक पद्धतीने बीपीच्या टॅबलेटच्या ह्या सगळ्या चॅलेंजेसमुळं. आणि हे वाढतं वजन कधीपासून वाढलं होतं वजन बरं?
येस.
अ, माझं सर प्रेग्नन्सीमध्ये वाढलेलं वजन म्हणजे अ, तसं म्हणायला गेलं तर माझं दोन हजार तेराची माझी रिक्रुटमेंट आहे, म्हणजे मी जॉबला लागले दोन हजार तेरा पासून. तेराला मी जेव्हा जॉईन झाले त्यावेळेला मला वाटलंच नव्हतं की मी डिपार्टमेंटमध्ये भरती होईल, कारण माझं वजन खूप कमी होतं सर. माझं forty five K G weight होतं आणि भीती वाटली होती की मला भरती करतील की नाही. आणि जसं मी भरती झाले तेव्हापासून वजन कमी झालेलं कधीच बघितलं नाही. वाढत वाढत गेला आणि तब्बल पंच्याऐंशी किलो पर्यंत जाऊन पोहोचलं होतं.
पंच्याऐंशी किलो वेट झालं होतं मॅडमचं. आणि पंच्याऐंशी किलो वजन घेऊन कसं जीवन जगत होतात मग इतके वर्ष? कसं चाललं होतं लाईफ नेमकं काय? त्या जीवनाचं आठवण जर काढली तर काय तुम्हाला आठवतं ते सगळं?
तर अक्षरशः अंगावर काटे येत आहेत ते सगळं जे सिच्युएशन सगळं आठवून, कारण खूप सारे हेल्थ चॅलेंजेस होते सर. खूप सारे जुने फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना माहिती आहे, परंतु आता जे नवीन फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी माझे खास अनुभव सांगते. म्हणजे आरोग्य किती महत्वाचे मला हे त्यानंतर समजलं. सर म्हणजे कोविडच्या सिच्युएशन मध्येच मला प्रेग्नन्सी राहिलेली होती आणि प्रेग्नन्सी नंतर दहा ते पंधरा केजी वेट वाढणं हे नॉर्मल असतं. डॉक्टरही बोलतात की हे नॉर्मल आहे, दहा ते पंधरा केजी वेट वाढणं, परंतु माझं तब्बल बत्तीस किलो वजन वाढलेलं होतं सर. आणि त्याचबरोबर sir
बत्तीस किलो extra weight.
Yes sir, बत्तीस किलो एक्स्ट्रा वेट वाढलेलं. डॉक्टर बोलले की दहा ते पंधरा केजी वेट वाढणं हे नॉर्मल समजलं जातं प्रेग्नन्सीमध्ये. आणि पण माझं बत्तीस किलो वेट वाढलं होतं आणि त्याचबरोबर माझ्या पोटावरती चरबीच्या गाठी झालेल्या होत्या. चरबी भरपूर भयानक प्रमाणामध्ये होती. आणि जेव्हा मला मी सांगितलं की मला बीपीचा त्रास देखील होता, जेव्हा मला हॉस्पिटलाइज करायची गरज भासली तर त्यावेळेला मी टॅबलेट घेऊन मला सीझरसाठी घेऊन जाण्यात आलं. डॉक्टर सीझर करायला सुद्धा घाबरत होते, कारण बीपी हाय एकदम हायपर बीपी होता. आणि त्याचबरोबर जेव्हा मला सीझरसाठी घेऊन जाण्यात आलं ऑपरेशन थिएटरमध्ये, तर त्यावेळेला सीझर झालं आणि बेबी सापडत नव्हतं, कारण पोटावर एवढी भयानक प्रमाणामध्ये चरबी होती की माझं बेबी सापडत नव्हतं. खूप वेळ झाला सीझर करून, परंतु बेबी सापडत नव्हतं. डॉक्टरांची धावपळ सुरू झाली होती. मला भूल होती परंतु मला समजत होतं काही प्रमाणामध्ये, आणि माझ्या छातीची धडधड देखील वाढत होती की काय नक्की झालं, एवढं धावपळ का सगळे करतात. मला कानावर पडत होतं की बेबी सापडत नाही, बेबी सापडत नाही. त्या सिच्युएशनला त्यांनी माझे फॅमिली मेंबर्स यांना बाहेर जाऊन त्यांनी त्यांच्याकडून साईन वगैरे घेतल्या की यांची काहीच गॅरंटी नाहीये, बेबीची पण गॅरंटी नाहीये, कारण बाळ ऑलरेडी त्याला श्वास पुरत नव्हता आणि त्याचबरोबर माझी देखील काहीच गॅरंटी होती, म्हणून त्यांनी साईन करून घेतल्या.
तर त्यावेळेला सगळे फॅमिली मेंबर्स म्हणजे नॉर्मली प्रत्येकाच्या घरामध्ये जे करायला पाहिजे तेच माझ्या फॅमिली मेंबर्सनी केलं. अ, घरचे म्हणाले की बेबी नाही वाचला तरी चालेल, परंतु मी वाचायला पाहिजे. तर त्यांनी साईन करून दिल्या, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की अ, यांची देखील काहीच गॅरंटी नाहीये. तर त्यावेळेला मला खरंच रिअलाइज झालं की हेल्थ किती महत्वाचं आहे. आणि त्यानंतर सर माझं डिलिव्हरी झाली, परंतु मी नऊ महिन्याच्या बेबीला पोटामध्ये ठेवलं होतं, तर ते बेबी मला नाही भेटलं. मी त्याला बघू सुद्धा शकले नाही सर. आणि फक्त वजन वाढल्यामुळं आणि पोटावर चरबी साचली होती त्यामुळं. तर त्यावेळेला मला खरं कळालं की मी का माझ्या आरोग्यावर इन्व्हेस्टमेंट नाही केली. कारण मी ज्या बाळाला एक महिन्यापासून ते नऊ महिन्यापर्यंत जर पोटामध्ये ठेवते आणि एवढ्या सारे हेल्थ चॅलेंजेस आल्यानंतर, माझ्या शरीराचा एवढा हाल झाल्यानंतर जर ते बेबी मला भेटत नाहीये, तर त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं. आणि त्यानंतर तब्बल सहा महिने मी जगाशी संपर्क तोडला होता सर. म्हणजे मी कोणाशीच बोलत नव्हती अक्षरशः. मी ड्युटीवर देखील जायची नाही, मी मला कोणाशीच बोलू वाटायचं नाही. मी खूप साऱ्या डिप्रेशन मधून जात होती.
येस
तब्बल सहा महिने सर कोणाशीच बोलत नव्हती. माझा मोबाईल सुद्धा मी कोणाचा रिसीव्ह नव्हते करत. मोबाईल सतत स्विच ऑफ ठेवायचे. माझ्या मिस्टरांनी मला समजावलं की तू किती दिवस असं करणार आहेस, एक ना एक दिवस तुला जगाला अ, जगाला सामोरं जायचंय.
येस, नक्कीच ही परिस्थिती प्रत्येक महिला जाणू शकते की नऊ महिने ज्या बाळाला आपण पोटामध्ये वाढवतोय आणि त्या बाळाला पाहण्याची सुद्धा संधी मिळत नाही, अशी परिस्थिती येऊ शकते. दीपाली मॅडमच्या अनुभवातून आपल्या लक्षात येते त्यांच्या, कारण की हा अनुभव.
आणि सर माझं तब्बल नाईन्टी फाय के जी वेट होतं, पंच्याण्णव किलो वजन झालं होतं प्रेग्नेन्सीमध्ये. आणि बीपीमुळे आणि माझ्या पोटावर चरबी साचली होती, म्हणजे मी लक्षच दिलं नाही शरीराकडं. आणि मला त्यावेळेला थायरॉइड पण डिटेक्ट झालेला, परंतु मला कोणत्याच टेस्ट करता आल्या नाहीत कोविडमुळं. आणि खरंच कोविडनं खूप लोकांना शिकवलं की हेल्थ किती महत्वाची आहे.
येस, कोविड कालावधीतली त्यांची ही घटना आहे, कारण की त्यावेळेस त्या गोल्डन स्टार फॅमिली सोबत नव्हत्या, परंतु
येस.
आणि त्यांच्यामध्ये हे सर्व चॅलेंजेस निर्माण झाले आणि नऊ महिने बाळात जे पोटात वाढवतो, प्रत्येक महिलेला माहिती आहे की ते बाळ नऊ महिने पोटात सांभाळण्यासाठी किती कष्ट, किती त्रास सहन करावा लागतो आणि तरी सुद्धा जर ते बाळ आपल्याला पाहण्यासाठी सुद्धा मिळत नाही, तर एवढी वाईट परिस्थिती त्यांच्यावरती येण्याचं कारण अ सगळ्यांना कळतंय की वाढलेलं वजन आणि त्यामुळं बाळ जर सापडत नसेल तर नेमकं डॉक्टरांनी मग घरच्यांना काय सजेशन दिलं की ते तर ठीक आहे, परंतु काय त्यांनी नंतर सजेशन दिलं की आता काय करणं गरजेचं?
अ, सर, जेव्हा मला स्ट्रेचरवरून घेऊन रिटर्न सीझर नंतर घेऊन जात होते, बाळाचं काय झालं काय नाही मला काहीच माहिती नव्हतं. अ, मला थोडीशी भूल वाटत भूल होती आणि मला जाणवत होतं साईडला काय चाललंय काय नाही. तर डॉक्टर बोलले की एवढ्या लहान वयामध्ये हिचं एवढं वजन वाढलंय. म्हणजे मला स्ट्रेचरवरून घेऊन जाताना ते पहिल्यांदाच घेऊन जातानाच ते बोलले, मला म्हणले शतक पार केलंय वाटतं यांनी. म्हणजे स्ट्रेचरवरून घेऊन जाताना अक्षरशः त्यांचं त्यांना माझं एवढं वजन दिसत होतं, तर ते बोलले शतक पार केलं वाटतं यांनी. आणि त्यानंतर जेव्हा मला रिटर्न बाहेर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आणलं, त्यावेळेला ते डॉक्टर म्हणले तब्बल पाच वर्ष यांना कुठल्याही प्रकारची प्रेग्नन्सी ठेवू नका, कारण या मरणातून वाचलेत आणि यांना एवढ्या लहान वयामध्ये किती वजन वाढवलंय, शंभर वजन शंभरच्या आसपास त्यांचं वजन आहे आणि त्यांचं वजन कमी करा असं डॉक्टर स्पष्टपणे बोलले आणि घरच्यांना खूप ओरडले.
त्यावेळेस दिपाली मॅडम, ज्यावेळेस तुम्हाला हे सगळं कळालं नंतर की हे सगळं माझ्या बाबतीत घडलंय, तुम्हाला स्वतःला काय फील झालं, कसं म्हणजे तुमची त्यानंतर काय भावना होती की हे वेट आपण वाढलं याला आपण कंट्रोल करू शकत होतो किंवा नाही, किंवा काय करू शकत होतो? कारण की आपण जी चुकीची लाईफस्टाईल जगलो त्यामुळे कदाचित हे सगळ्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये परिणाम दुसऱ्याला कोणालाही भोगावं लागत नाहीत, कारण की परिणाम ज्याचा त्रास आहे त्याला सहन करावा लागतो. मग तुम्हाला काय वाटलं होतं की का आपण हे सगळं आपल्या बाबतीत घडलं आणि त्यावेळेस तुम्हाला मार्गही माहित नव्हता की हे कसं कमी करायचं थोडक्यात? तर
हॉस्पिटलमध्ये जायची पण डॉक्टर म्हणायचे वजन कमी करा, पण कसं वजन कमी करायचं तेच कळत नव्हतं. लिंबू पाणी वगैरे मध पाणी घ्यायचं आणि रनिंगला वगैरे पण जायची मी, कारण मला ऑलरेडी मी अकॅडमीमध्ये होते, भरती झालेली, तर मला थोडंफार म्हणजे रनिंग करणं हे करणं माहिती होतं, पण डाएट करणं किंवा म्हणजे वजन कसं कमी करायचं याचं काहीच नॉलेज नव्हतं. तर खूप सारे प्रयत्न केले होते सर मी, पण एवढं मला कंटिन्युअसली होत नव्हतं. ड्युटीच्या शेड्यूलमध्ये मी मला असं वाटायचं की मी खूप बिझी आहे आणि मला वेळच नाहीये. परंतु माझ्या नोकरीपेक्षा पैशांपेक्षा माझे हेल्थ खूप महत्वाचं हे मला कधीच रिअलाइज झालं नाही. जेव्हा माझ्यावर असा प्रसंग आला त्यावेळेला मला हंड्रेड पर्सेंट कळालं की हेल्थ खूप खूप महत्वाची आहे.
क्या बात है. आणि मग कशी सुरुवात झाली तुमची हे सगळे चॅलेंजेस घेऊन तर जीवन चालू झालं, तर त्यानंतर तुम्ही कधी ड्युटी चालू केली करायला? कारण की त्यातून बाहेर निघलात, तुमच्या सरांनी, कांबळे सरांनी, सोमनाथ सरांनी मार्गदर्शन केलं, थोडंसं पॉझिटिव्ह मोटिवेशन दिलं, जे काय केलं, आणि त्यातून तुम्ही कसं बाहेर निघलात आणि मग ड्युटी चालू केली?
सर, त्यानंतर मी जवळपास दोन तीन महिन्यामध्ये चालू केली होती ड्युटी. परंतु मी कोणाशीच, माझी चेकपोस्टवरती ड्युटी होती आणि म्हणजे तिकडे चेकपोस्टवरती ड्युटी ड्युटी म्हणजे ड्युटी, कोणी आलं तर त्यांना जास्त बोलायचं नाही. म्हणजे माझ्या माझ्याच याच्यामध्ये राहायची, मी कोणाशीच बोलत नसायची. परंतु तब्बल सहा महिन्यांनी माझे ग्रेट कोच रामहरी तागड सर हे मला भेटले. अक्षरशः म्हणजे देवदूतासारखे भेटले. प्रत्येक फॅमिली मेंबर्स एकदा आपल्या कोचसाठी thank you म्हणा, कारण ते जर आपल्याला भेटले नसते तर आपल्यामध्ये हा अमेझिंग चेंज नसता झाला. तर thank you म्हणेल माझे ग्रेट असे coach Jyoti ma'am, Ramhari Tagad sir, Machhindra Bangar sir आणि राम घुले सर यांना. आणि ते माझ्या आयुष्यामध्ये आले आणि खरंच मी माझं स्वतःच एकवीस किलो वजन कमी केलं आणि आता खूप हॅपी हेल्दी. मी सांगितलं माझा बीपीचा प्रॉब्लेम मला सुरू झाला होता, तो माझा बीपीचा प्रॉब्लेम देखील सॉल्व्ह झालाय आणि पोटावरती ज्या चरबीच्या गाठी होत्या त्या देखील कमी झालेल्या आहेत.
क्या बात आहे. पोटावरती चरबीच्या गाठी होत्या त्या सुद्धा कमी केल्या होत्या आणि total twenty one K G fat loss केलंय, एकवीस केजी, not is joke. या ठिकाणी फोटोमध्ये आपण पाहू शकतो त्यांच्या कशा होत्या दीपाली मॅडम. फॉरेस्ट डिपार्टमेंट मध्ये ड्युटी करणाऱ्या दीपाली मॅडम आणि त्यावेळेस भरती झाल्या त्यावेळेस फिटनेस मध्येच असतो प्रत्येक व्यक्ती, त्याशिवाय भरतीच होत नाही, कारण की तिथं फिटनेसच चेक केला जातो. परंतु त्यानंतर मिळालेलं आरामदायी जीवन, बऱ्याचशा गोष्टी, चुकीची लाईफस्टाईल आणि यामुळे वाढत गेलेलं वजन, आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी खूप वेगळ्या पद्धतीने ट्रान्सफॉर्मेशन प्रत्येक बाबतीमध्ये पूर्णपणे शरीरावरची चरबी वाढलेली कमी करणं. आणि या ठिकाणी पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं एक फोटो नाही, कारण की एखादा फोटो आपण बनवू शकतो, परंतु बाबांनो this is real life changing experience. हा आयुष्याला बदल घडवणारा, कलाटणी देणारा अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आपण जर पाहिला तर त्यासाठी अशा पद्धतीने पॉवरफुल एक्झरसाइज तर त्या डेली करतातच. तर पाहूया या बदलाचं नेमकं राज काय आहे अजून आपण जाणून घेऊया.
तर हा बिफोर प्लीज झूम करा.
परंतु मला सांगा दीपाली मॅडम, एकदा त्या जुन्या फोटोकडे पाहिल्यानंतर आता काय आठवतं तुम्हाला?
सर, जुन्या फोटोकडे बघू सुद्धा वाटत नाही, कारण मला परत तिथे जायचं नाहीये आणि परत तशी चुकीची लाईफस्टाईल जगायची नाहीये. मी मला उठायला बसायला त्रास होत होता. सर हा झूम करा प्लीज जरा एकदा.
Yes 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 yes, क्या बात. या ठिकाणी आपण पाहिल्यानंतर लक्षात येईल बाबा पूर्णपणे पोटावरती, पूर्ण शरीरावरती किती चरबीचं प्रमाण आहे. काय सांग काय सांगाल दीपाली मॅडम, कसं हे सगळं पॉसिबल?
सर, हे सगळं शक्य झालंय वीस टक्के एक्सरसाइज, फक्त वीस टक्के एक्सरसाइज, ऐंशी टक्के जगातील नंबर वन सकस संतुलित आहार आणि आपल्या कोचेसचा हंड्रेड पर्सेंट गायडन्स, याच्यामुळेच हा सुंदर असा बॉडी ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतो सर.
येस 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 हा वीस टक्के वर्कआउट जो आपल्याला त्यांनी गाईड केलाय तोच वीस टक्के वर्कआउट दररोज करतात त्या आणि त्याच्यामुळेच त्यांच्या लाईफमध्ये हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स जर फोटोच्या माध्यमातून तुम्ही पाहिला तर लक्षात येईल काय झालंय नेमकं. यालाच म्हणता येईल काय होतीस तू आणि काय झालीस तू. स्वतःचे स्वतःला म्हणण्यासाठी एक अभिमान, प्राऊड फील नक्कीच आज होतो त्यांना स्वतःला कोणालाही.
सर सर मला ना माझे तुम्ही स्किन बघू शकता सर, प्रत्येक फोटोमध्ये स्किनला खूप टॅन आलेलं होतं आणि स्किनवरती पिंपल्स म्हणा आणि एक टॅनिंग असं वेगळं विचित्र असं स्किन झाली होती.
येस
तर त्यासाठी मी सेकंड फॉर्म्युला आणि त्याचबरोबर आपला सकस संतुलित आहार स्किन स्पेशल आहे, स्किन बूस्टर यूज केलेला आहे, त्याच्यामुळे सुंदर रिझल्ट आलाय सर.
यस अमेझिंग असं स्किन ट्रान्सफॉर्मेशन सुद्धा त्यांचं झालेलं आहे. एवढा सुंदर ट्रान्सफॉर्मेशन, एवढा सुंदर बदल त्यांनी सांगितलं की वीस टक्के एक्झरसाइज जो आज केलाय आणि त्याबरोबर जगातील नंबर वन सकस संतुलित आहार जो आपल्या शरीराचा प्रत्येक गरज पूर्ण करतो. काय सांगाल या सकस संतुलित आहाराबद्दल दीपाली मॅडम? जर हा आपल्या आयुष्यात आला नसता तर आज काय लाईफस्टाईल असते?
तर हा सकस संतुलित आहार म्हणजे हे फक्त आहार नाहीये, तर हे अमृत आहे, पृथ्वी तलावरचं हे अमृत आहे. आणि नक्कीच जर हा हे नसतं माझ्या आयुष्यामध्ये, नक्कीच माझं आयुष्य नसतं बदललेलं, तर कुठे कुठेतरी तीच चुकीची लाईफस्टाईल आणि कुठेतरी त्याच व्याधी, तेच आजार आणि कुठेतरी तेच डिप्रेशन घेऊन आता लाईफ जगली असती. आणि आता जोडीनं आणि गोडीनं एक्सरसाइज करतोय आणि हा जगातील नंबर वन सकस संतुलित आहार एकट्याने नाहीये बॉस, तर जोडीनं फिट राहण्यासाठी जोडीनं घेतोय डेली दोन टाइम.
क्या बात आहे, अमेझिंग. ज्याला एस एम एस प्लॅन म्हणलं जातं तर तो S M S plan follow करतात दीपाली मॅडम आणि सोमनाथ सर. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की दिपाली कांबळे मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे, एकवीस किलो फॅट लॉस आणि आता ज्या डिसऑर्डर होत्या दीपाली मॅडम त्यातल्या काही बाकी आहेत का? काय त्याचं बदल झालं?
अजिबात एकही डिसऑर्डर गायब नाहीये, तर सगळ्या डिसऑर्डर गायब झालेले आहेत सर. आणि एक एक संदेश देऊ इच्छिते की स्वार्थी मत बनो यार, स्वार्थी मत बनना, सारथी बनो. क्योंकि अगर मेरे कोच ने मुझे आरोग्य नहीं दिया होता ना, तो मैं अब कैसा जीवन <laughs> यस व्यतीत कर रही थी. तो स्वार्थी मत बनो, अपने साथ एक फॅमिली मेंबर्स को आरोग्य देना है. और म्हणजे तुम एक दीपाली तुमचं तुमची वाट बघतीये, ती अशाच आजारांनी त्रस्त आहे, ती अशाच हेल्थ चॅलेंजेसनी त्रस्त आहे, तर तुम्ही नक्कीच तिला मदत करा आणि हा संदेश देऊ इच्छिते. Thank you so much. Sir बोलतील आता.
येस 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 तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आपण जाऊया कांबळे सरांकडे. सर, काय वाटत होतं? कारण की सगळ्यात महत्वाचं ज्याला म्हणतो ना, पुरुष हा हृदयाने कठोर असतो, परंतु तो दाखवत नसतो, परंतु बऱ्याचशा गोष्टी त्याला जाणवत असतात, परंतु काहीही पर्याय नाही, कारण की त्याला सामोरं जाणं हाच एक पर्याय असतो. आणि तिथं ज्या वेळेस हे सगळं चाललं होतं दीपाली मॅडमच्या बाबतीत प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये नेमकं काय चाललं होतं आणि कसं तुम्ही ते सगळी परिस्थिती हँडल केली? तुम्ही त्यांना पॉझिटिव्ह विचारात आणलं आणि पुन्हा ड्युटीला लावलं आणि त्यानंतर गोल्डन स्टार फॅमिली सोबत आले, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, परंतु त्या कालावधीत तुमच्या तुमच्या मनामध्ये काय नेमकं चाललं होतं की काय आपल्या कुटुंबाचं भविष्य असू शकतं?
नक्कीच सर, हा क्वेश्चन अतिशय महत्वाचा आहे, कारण की प्रत्येकाला वाटत असतं की आपलं कुटुंब सुखी आणि समृद्धी असलं पाहिजे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती ही आरोग्यमय असली पाहिजे होते. परंतु कोरोनाचा का कालावधी होता आणि प्रेग्नेन्सी राहिली आणि प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर वजनही खूप वाढलेलं होतं मॅडमचं आणि त्यानंतर आम्ही हॉस्पिटलाइज केलं, कारण की ज्यावेळी आम्ही हॉस्पिटलाइज झालो त्यावेळी अशी सिच्युएशन होती की आज कोरोना होतोय की उद्या कोरोना होतोय आणि कधी कोरोना होईल आणि कधी आम्ही इन्फेक्ट होईल असं वाटत होतं. आणि दवाखान्याची खूप अशी भीती होती. आम्ही असे ब म्हणजे पहिल्यांदा आम्हाला समजलं होतं की एवढं वजन आहे आणि सिजर होणं किंवा बाकीच्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड आहेत. तर आम्ही बरेच दवाखाने केलेले होते. ते डॉक्टर म्हणत होते की वजन खूप आहे, चरबीचं प्रमाणही जास्त आहे आणि सिजर केलं तर दोघांचीही गॅरंटी नाही. सगळ्यांना माहिती आहे की जर आपण सगळे दरवाजे ठोठवले तर सरकारी गव्हर्नमेंटचा दवाखाना असतो तो शेवटचा पर्याय असतो आणि शेवटचा पर्याय म्हणून आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये जे जिल्हा सरकारी दवाखाना आहे त्याच्यामध्ये आम्हाला लागलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी सीझर झालं. सीझर झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की दोघांचीही गॅरंटी नाहीये. आम्ही ठाम असं ठरलं होतं की काही झालं तर कितीही पैसे गेले, काही झालं किंवा बाहेरचे डॉक्टर बोलवायचे लागले तरी सुद्धा आम्ही तयार होतो. आणि त्यानुसार डॉक्टरांना म्हटलं की तुम्ही फक्त प्रयत्न करा आणि ते प्रयत्न केल्यानंतर तुम्ही यशस्वी व्हाल ही आम्हाला गॅरंटी आहे. असं जेव्हा बोललो त्यावेळी त्यांचाही आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी सीझर करण्याचा निर्णय घेतला. आणि नक्कीच कोणाचे तरी उपकार आमच्यावर असतील म्हणून आम्ही त्या परिस्थितीमधून बाहेर पडलो. कोणालाही कोरोना झाला नाही आणि फक्त दुःखद गोष्ट एवढीच झाली की आम्ही जी बाळाची अपेक्षा करत होतो ते बाळ आम्हाला मिळालं नाही.
Yes yes yes.
आणि त्याच
आणि
येस, त्याचबरोबर ही परिस्थिती झाल्यानंतर सहा महिने मी मॅडमना मानेखाली हात घालून व्हायचो सर, कारण की खूप डिप्रेशन मध्ये होते, कोणाला घरी सुद्धा बोलत नव्हते आणि घरापासून आम्ही राहतो, तर आम्ही दोघंच एकमेकासाठी आधार होतो. आणि मी खचून न जाता एक वेळ तिला सांगायचो की नाही, आपल्याला अशा गोष्टी करायच्या आहेत की कुठंतरी स्ट्रॉंग आपल्यालाच राहायला पाहिजे, आपल्याला कोण सपोर्ट देणार नाही. आणि सहा महिन्यानंतर ज्यावेळी तागड सरांनी आम्हाला या परिवाराची ओळख करून दिली, त्यावेळी मी दररोज सकाळी उठवायचो आणि मॅडमना सांगायचो की करायचे आहे. तर दररोज एक्झरसाइज व्हायची, पाच मिनिटं पहिल्यांदा व्हायची, दोन पाच मिनिटं, दहा मिनिटं, असे करत करत पहिल्या एका महिन्यामध्ये साडेतीन किलो वजन कमी झालं सर. आणि साडेतीन वज-, किलो वजन कमी झाल्यानंतर जो झोपेचा समस्या होती की झोपच तिला लागत नव्हती, ती पहिल्यांदा झोप लागण्याची समस्या दूर झाली. आणि त्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये किलो वजन कमी झालं आणि तिसऱ्या महिन्यामध्ये जवळजवळ बाकीचं जे एकवीस किलो वजन आहे ते सर्व एकवीस किलो वजन कमी झालं. आणि त्यानंतर मलाही आन-, मलाही खूप कॉन्फिडन्स वाटला की नक्की असं सर्व काही होतंय तर नक्कीच आपण सपोर्ट केला पाहिजे. आणि मी सर्व परिवारातली व्यक्तीला पण सांगतो की जर तुमच्याकडे एवढ्या समस्या असतील तर आपण आपल्या परिवाराच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. जर आपण आपल्या परिवाराच्या पाठीशी उभं राहिलं तर नक्कीच त्यांच्यामध्ये बदल होऊ शकतो. हे पहा, आफ्टर म्हणजे डिलिव्हरीच्या नंतर ज्यावेळी पहिल्यांदा ड्युटी जॉईन केली त्यावेळी दीपाली मॅडम आहेत. ह्या, यामध्ये पाहू शकता पोटाचा घेर पूर्णपणे वाढलेला होता.
Skin
त्याचबरोबर स्किन पाहू शकता की पूर्ण काळपट चेहरा पडलेला होता आणि
सर, बिफोर झूम करा ना प्लीज, बिफोर झूम करा थोडं sir. Yes yes
Yes yes
पूर्णपणे पाहू शकता पोटावर पूर्णपणे चरबीचं प्रमाण आहे. असं वाटत नाहीये की, की कशा पद्धतीची लाईफस्टाईल झाली होती. आणि या पद्धतीतून एकवीस किलो वजन कमी केलं. त्यानंतर दुसऱ्या फोटोमध्ये पाहू शकता हा पाठीमागच्या चार महिन्यापूर्वीचा फोटो आहे संक्रांतीचा. संक्रांतीच्या दिवशी हा फोटोही केलेला आहे, काढलेला आहे.
yes, amazing transfer. One minute.
sir sir daily रनिंगला जायचे. ते म्हणायचे तू घरामध्ये एक्सरसाइज कर आणि मी बाहेर रनिंग करतो, तर कोणाचं वजन आधी कमी होतंय. तर सरांचं वजन कमी नाही झालं, परंतु सरांचं वाढलं आणि मी माझं एकवीस किलो वजन कमी झाल्यानंतर सर या फॅमिलीशी जॉईन झाले. पहिले मी एकटीच एक्सरसाइज करायचे, त्यानंतर सर देखील या फॅमिलीशी जॉईन झाले, कारण त्यांना वाटायचं की घरामध्ये एक्सरसाइज करून कुठे वजन कमी होऊ शकतं का. परंतु अ, मला सपोर्ट करत होते, तू कर एक्सरसाइज, मी जातो बाहेर रनिंगला. तर तब्बल सहा महिन्यांनी सर जॉईन झाले आणि सरांनी देखील आठ किलो वजन कमी केलेलं आहे.
क्या बात आहे, अमेझिंग. तर प्रथमतः या ठिकाणी अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन आपण मॅडमचं पाहिलेलं आहे. सुंदर आणि जबरदस्त बदल, तर त्याबद्दल अभिनंदन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल फर्स्ट ऑफ ऑल की हा.